800 रुपये शेकडा मेथी. जास्तीत जास्त बाजारभाव 1200 रुपये शेकडा, 800 रुपये शेकडा. अशोका कोथिंबीरचे बाजारभाव झालेले आहेत 2200 रुपये शेकडा, 2200 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. 2650 रुपये. धरा चायना काही
अशोका.
अशोका कोथिंबीर. अशा प्रकारचा माल गेलेला आहे, सुपर माल शेपू 4400 रुपये, एकदम भारी. आजचे बिटाचे बाजारभाव किती? कमीत कमी किती?
800 ते 1600.
800 ते 1600 रुपये बाजारभाव बिटाचे.
बाजार भाव.
ठीक. लिलाव झालेले आहेत मित्रांनो मालाचे. एक काटा चालू आहे. कुरमुरा वालचे बाजारभाव झालेले आहेत 1000 रुपये ते 1300 रुपये क्विंटल कुरमुरा वाल बाजारभाव.
आपलं ज्ञानेश्वर भगत.
वालपापडी मीच आहे ना. अशा प्रकारचा लेबल द्या ना. वाल गेलेला आहे आज. आजचे बाजारभाव झालेले आहे 600 ते 1200 रुपये क्विंटल. हा गेलेला आहे 900 रुपये क्विंटल. जास्तीत जास्तचे बाजारभाव 1200 आहे ना, जास्तीत जास्त
1500 पर्यंत आहे.
1200च पकडा क्विंटल. घेवड्याचे बाजारभाव झालेले आहेत 1200 ते 2500 रुपये क्विंटल.
हा,
बरं,
2500 रुपये गेला ना.
अडीचपर्यंत आहे ना. अशा प्रकारचा माल 2255 रुपये क्विंटल. आजचे कांदापातीचे बाजारभाव झालेले आहेत 700 रुपयापासून ते 3000 रुपयापर्यंत शेकडा. ही जोडी गेलेली आहे 2300 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल.